नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या मीरा म्हणत असते, सुजित कुमार सोड त्या काकांना. पण मात्र सुजित काही ऐकायला तयारच नसतो. तेव्हा आता मीरा लगेच समोर असणारा चाकू घेते आणि त्याच्या हातात खूप असते. आता मात्र त्याच्या हातातून रक्त येऊ लागतं. आता सुजित कुमारला खूपच राग येतो. तेव्हा मीराची आई तिला म्हणत असते, मीरा नको, सोड सोड. पण मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता घरमालक म्हणतो, सोडणार नाही तुला, तू मला मारलंस, मला मारलंस तू, आता बघ मी परत येईन आणि आता तर तुझ्याशी लग्न करूनच दाखवेल, आता बघ मी काय करतो ते. असे म्हणून आता तो घरमालक तिथून निघून जातो. पण इकडे मीराची आई खूपच घाबरलेली असते, कारण आता घरमालकाने मीराला सरळ सरळ धमकी दिलेली असते. तर आता मीरा लगेच धावत सत्याच्या बाबांकडे जाते आणि म्हणते, काका तुम्हाला काही लागलं नाही ना, तुम्ही का मध्ये पडलात, तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, हो पोरी, मला काही बी नाही झालं, पण हे सगळं काय होतं? तेव्हा आता मीराची आई सांगू लागते, आधी मीराचे बाबा होते तोपर्यंत त्याची एवढी हिंमत होत नव्हती, पण का कुणास ठाऊक आमच्या नशिबात कुठून मागं लागलाय काय माहिती, आणि आता तर मीराचे दादा गेले तर बघा त्याची किती हिंमत वाढली. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणू लागतात, खरंच मीरा, तुझ्या लग्नाविषयी तुझ्या दादांना खूप काळजी होती, म्हणूनच आज मला कळलं. तेव्हा आता लगेच मीराची आई विचारू लागते, खरंच मीराचे दादा शेवटी मीराच्या लग्नाबद्दलच बोलत होते का? तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, हो हो ताई खरंच. तर आता लगेच मीराची आई म्हणू लागते, खरंच मला पण खूपदा बोलले होते, त्यांचं स्वप्न होतं मीराला असं सुटाबुटा टाय घालून मस्त गाडीत असं तिचा नवरदेव येईल आणि तिला घेऊन जाईल. तेव्हा त्या सत्याचे बाबा लगेच मीराला बोलतात, पोरी काळजी करू नको, तुझे हे दिवस लवकरच संपतील आणि तुझ्या दादांचं स्वप्नही लवकरच पूर्ण होईल. म्हणून आता सर्वजण घरी जातात. तर इकडे आता पंकज त्याच्या मैत्रिणीला सारिकाला भेटण्यासाठी रूमवरती आलेला असतो. आता मात्र सारिका खूपच चिडलेली असते. तेव्हा ती त्याला म्हणत असते, मी बोलवल्यानंतर 5 मिनिटात तू इथे यायला हवा होता, तू येत पण नाही, जेव्हा मी बोलवते तेव्हा येतो आणि तुझ्या घरच्यांशी तर माझी ओळख पण करून देत नाही, कधी आपण लग्न करणार आहोत? तेव्हा पंकज म्हणतो, एवढी काय घाई आहे सारा, अगं मी घरच्यांशी बोलणार पण आहे आणि आपलं लग्न पण होणार आहे. तेव्हा सारिका बोलते, नाही नाही, सगळं खोटं सांगतोय तू, मला काहीही सांगू नको. असे म्हणून आता जोरजोर त्याला उशा मारू लागते. तेव्हा पंकज म्हणतो, हे बघ मी उठाबशा काढतो, सॉरी, पण खूप मोठी गुड न्यूज आहे. तेव्हा सारिका बोलते, काय गुड न्यूज आहे? तेव्हा आता पंकज सांगू लागतो, बाबांचे फंडाचे पैसे मिळाले. तेव्हा आता सारिका खूपच खुश होते आणि म्हणते, अरे वा, म्हणजे आता आपली सगळी स्वप्न पूर्ण होणार तर. तेव्हा आता पंकज म्हणतो, हो, पण एक बॅड न्यूज पण आहे, बाबा सगळे पैसे मला द्यायला तयार नाही आहे. तेव्हा आता सारिका बोलते, काय मग आता काय करायचं, आता कसं होणार सगळं मॅनेज? तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, काळजी करू नको, आई आणि मी बाबांच्या पाठीमागेच लागलो आहे आणि लवकरात लवकर सगळे पैसे ते मलाच देणार आहेत.
हो की नाही? मग बघ तुला हवं ते आपण करू शकतो, असे म्हणून आता लगेच सारिकाला मिठी मारतो. एकदा बिझनेस सुरू झाला म्हणजे लग्नाला काय टाईम लागणार, असे म्हणून आता सारिकालाही तो लग्नाच्या गप्पा सांगू लागतो. तर इकडे सत्या, त्याचे मित्र सर्वजण तिथे पारावरती बसलेले असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, नाही बाबा, मी कधीही लग्न करणार नाही आणि लग्न झाल्यानंतर तर बायकोला कधीच दाखवायचं नाही की मी खूप खुश आहे, त्यामुळे खूप अवघड होतं बरं का. तर तेवढ्यात आता लगेच नंद्या धावत तिथे आलेला असतो. तेव्हा सत्या विचारू लागतो, अरे नंद्या काय झालंय, काय झालंय? तेव्हा आता नंद्या म्हणतो, अरे बापाची तब्येत परत बिघडली. तेव्हा आता सत्या बोलतो, मग त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ ना. तेव्हा नंद्या म्हणतो, नाही, मी हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, पण डॉक्टरांनी छाताडाला एन्जिओप्लास्टी करायची सांगितली, शीर चॉपक आहे म्हणे. तर आता मात्र लगेच सत्या म्हणतो, काय शीर चोकअप आहे? अरे बापरे, मग तर ऑपरेशन करून घ्यावं लागेल तुला अर्जंटमध्ये. तेव्हा आता नंद्या म्हणतो, हो मी सगळे पैसे जमा केलेत, पण 25,000 कमी पडत आहेत, ते नाही मिळू शकत रे मी. तेव्हा आता सत्या बोलतो, काळजी करू नको, मी तुला पैसे देतो, चल बरं घरी, असे म्हणून नंद्याला घेऊन घरी जातो. तर इकडे मीराची आई मीराच्या बाबांच्या फोटोसमोर उभी असते. तिला झालेला सगळा प्रकार सुजित कुमारचा आठवत असतो. कसं मीराने त्याच्या हातावरती चाकूने वार केला आणि त्याने मीराला धमकी दिली, या सगळ्यामुळे ती खूप घाबरून गेलेली असते. तर आता मीरा स्वयंपाक करत असतानाच तिचं लक्ष आपल्या आईकडे जातं. तेव्हा मीरा लगेच आईजवळ येते आणि म्हणते, आई काय झालंय, कशाला उगाच एवढं टेन्शन घेते, दे ना सोडून. तेव्हा मीराची आई बोलते, नाही मीरा, त्याने आता तुला सरळ सरळ धमकी दिली आणि तो कधी काय करेल मला सांगता येत नाही. माझा जीव खूप घाबरून गेलाय ग मीरा. आजपासून ना आपण ना ते दुकान आहे ना कुणाला तरी चालवायला देऊ आणि तू घरातून कुठेही जायचं नाही, जेवढे पैसे येतील तेवढ्यात आपण भागून घेत जाऊ. तेव्हा तर मीरा बोलते, असं काय करते अगं आई, आपल्या दादांचं दुकान आहे ते आणि असं कुणाला कसं चालवायला देऊ शकतोय आपण? नाही नाही, मीच चालवणार आहे आपल्या दादांचं दुकान. तेव्हा आता लगेच मधू बोलते, अगं ताई, आई बोलते ते बरोबर आहे, ते घरमालकाने तुला काही केलं तर आम्ही काय करणार? तेव्हा आता मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका आई, मधू, मी सांगितलं ना मी व्यवस्थित दुकान चालवेन. आणि हो, आपलं दुकान मंदिराबाहेर आहे, आपली सांगली खरंच खूप लई चांगली आहे, त्यामुळे का अशा गुंडांची दादागिरी त्यांना घाबरण्याची गरजच नाही. आणि आपल्या दादांनी आपल्याला काय शिकवलं आहे, खोट्याला कधीही पाठिंबा द्यायचा नाही, घाबरून तर कधीच जायचं नाही, हो की नाही? मग आई तूच सांग, दादांचं म्हणणं पटतंय ना तुला? तेव्हा मीराची आई म्हणते, हो गं, पण त्याने तुला धमकी दिली, त्याने तुला जर काही केलं तर? तेव्हा मीरा म्हणते, आई तू कसलंही टेन्शन घेऊ नको, तो मला काहीही करणार नाही, मी आहे ना, तू घाबरू नको बरं. तेव्हा आता लगेच मीरा मधू आणि राजला बोलते, आणि तुम्ही दोघं काय गप्पा ऐकत बसलाय, चला तुम्हाला अभ्यास नाही करायचा का, उद्या कॉलेजला जायचं ना? तेव्हा आता राज म्हणतो, मधू जाऊ शकते गं, पण मी नाही जाऊ शकत ना कॉलेजला.
आता मीरा लगेच राजला बोलते, राज काळजी करू नको, आपण दोघेही उद्या कॉलेजला जाऊ, मी तुझ्या सरांशी बोलून घेते. असे म्हणून राज म्हणतो ठीक आहे. तेव्हा तर मीरा बोलते चला चला मग जेवण करून घेऊया. तर इकडे आता सत्या त्याच्या मित्राला घेऊन घरी आलेला असतो. तर निरूपा इथे स्वयंपाक करत असते. तेव्हा सत्या डायरेक्ट आतमध्ये जातो आणि कपाटातील पैसे काढू लागतो. तेव्हा आता पंकज घरी आलेला असतो. तो डोकावून बघतो तर सत्या कपाटातून पैसे मोजत असतो. आता मात्र लगेच पंकज निरूपाजवळ येतो आणि मग तो आई चल पटकन चल, तसेच पिठाचे हात घेऊन तिला दाखवतो, बघ सत्या चोरी करतोय. तर आता सत्या रूममधून पैसे घेऊन बाहेर आलेला असतो. तेच निरूपा त्याचा हात पकडते आणि ते पैसे हिसकावते आणि म्हणते कुठे चाललाय चोरी करून, चोर आहेस तू चोर. तेव्हा आता लगेच सत्या बोलते काय बोलतोयस तू पंकज, मी काही चोरी केली नाही हा, मी ना त्या खर्चातील आपल्या घरचं खर्चातील पैसे आहेत ना त्यातून मला लागत होते तेवढे पैसे घेतलेत. तेव्हा निरूपा बोलते हो चोरी करणं नाही म्हणत तर मग काय म्हणतात, पैसे घेताना मोठ्या माणसाला घरात कुणाला तरी सांगायला हवं ना, असं गुपचूप पैसे घेतले म्हणजे चोरीच केली. तेव्हा आता सत्या बोलतो ए सोड माझे पैसे, मला हवेत ते. असे म्हणून आता निरूपाच्या हातून पैसे हिसकावतो आणि तिथून जायला लागतो. तेव्हा निरूपा म्हणते थांब थांब, असा नाही ऐकणार हा. असे म्हणून आता झाडू हातात घेते आणि झाडूने आता सत्याला ती खूप मारू लागते. तर मात्र आता हे सगळं बघून नंद्या तिथून निघून जातो. तेव्हा आता सत्या लगेच निरूपाच्या हातातील झाडू पकडतो आणि म्हणतो ए गप ग, काय करतेस तू, तुला सांगितलं ना मी चोरी केली नाही म्हणून. तेव्हा आता निरूपा म्हणते झाडू सोड, झाडू सोड सत्या तू पटकन. तेव्हा सत्या म्हणतो नाही सोडणार, तुला सांगितलेलं कळत नाही का, घर खर्चातील पैसे मला हवे होते म्हणून मी घेतले. तेव्हा आता पंकज बोलतोय गब्बैस, तुला ना असा हाणला पाहिजे ना. तेव्हा आता लगेच सत्या बोलतोय बबड्या तू गब्बैस, तुलाच वाजवून काढेल. तेव्हा आता निरूपा बोलते त्याला मारतोस तू, त्याला मारतोस पंक्या, लाव लाव लवकर पोलिसांना फोन लाव बरं. तेव्हा आता पंकज पोलिसांना फोन लावू लागतो. त्याच वेळेस लगेच सत्याचे बाबा घरी येतात. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात काय झालंय निरूपा, काय झालंय नेमकं. तेव्हा आता निरूपा म्हणते घ्या तुमचा हा लाडका पोरगा आता दिवसा ढवळ्या घरात चोरी करायला लागला आहे, बघा बघा चोरी करून घरातील पैसे चालवले होते. तेव्हा आता लगेच सत्य बोलतो बाप यांचं ऐकू नको रे, मला हवे होते म्हणून मी ते पैसे घेतले. तेव्हा आता निरूपा म्हणते हवे असल्यानंतर विचारून पैसे घेतो ना माणूस, असे चोरी करून. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा विचारू लागतात सत्या अरे कशासाठी घेतले तू पैसे, दे इकडे ते. सत्या म्हणत असतो नाही मी पैसे देणार नाही, सांगलीतले अख्खे पोलीस बोलवले ना तरी चालेल, पण मी हे पैसे देणार नाही, मला हवेत ते पैसे. तेव्हा आता निरूपा खूप भडकलेली असते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात हे बघ सत्या ऐक ऐक बरं. तेव्हा आता निरूपा म्हणते याला ना लहानपणीच गुन्हेगार होता हा, पोलिसांनी बघा कशी सजा दिली होती. तेव्हा सत्या बोलतो ए जुन्या आठवणी कशाला उकरून काढतेस ग, आत्ताच मी तुला सांगतोय ना, आणि मी दिवसाढवळ्या का चोरी करेन घरात, मला काय वेड लागलंय का.
तेव्हा आता लगेच पंकज म्हणत असतो, तिकडे जुगार दारूच्या अड्ड्यावरती जायचं असेल ना म्हणून. तेव्हा आता लगेच सत्य बोलतो, ए तुला काय बोलायचं आहे ना ते बोलून घे, पण मी हे पैसे देणार नाही आहे. आणि हो, या बबड्याला त्याची आई किती पैसे देते, तो तिकडे काय करतोय त्याचा काही हिशोब आहे का, कोणी विचारतं का, याला चोरी म्हणतात. तेव्हा आता निरूपा बोलते, त्याच्याबद्दल नको बोलू, तुझं सांग, चल दे ते पैसे. तेव्हा आता सत्याचे बाबा लगेच सत्याच्या हातून ते पैसे घेतात आणि निरूपाच्या हातात देतात आणि म्हणतात, निरूपा झालं ना तुझ्या मनासारखं, घे तुझे पैसे. तेव्हा आता निरूपा बोलते, नाही, आता तर याला शिक्षा झालीच पाहिजे. पोलिसांनी याला जेलमध्ये जाण्याची शिक्षा दिली होती ना, आता याला शिक्षा तुम्ही देणार, आता बघू तुम्ही याला काय शिक्षा करता ते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याच्या बाबांनी सत्याला रूममध्ये कोंडलेलं असतं आणि आता काठीने ते जोरदार दिवशी वार करत असतात आणि म्हणत असतात, बोल चोरी करशील का, बोल लवकर. आता मात्र सत्या इकडे डोळे झाकून उभा असतो, पण मात्र सत्याचे बाबा त्यांच्याच हातावरती काठी जोरजोरात मारू लागतात. तर आता निरूपा आणि पंकजला बाहेर वाटतं की खरंच सत्याचे बाबा सत्याला खूप मारतायत, पण मात्र बाप स्वतःलाच मारतोय हे बघितल्यानंतर सत्याला खूपच वाईट वाटतं. तर इकडे आता मीरा राजच्या कॉलेजमध्ये गेलेली असते, ती सरांना विनवणी करत असते, पाया पडत असते, पण मात्र सर म्हणतात नाही, तुमचा हा भाऊ नासक्या आंब्यासारखा आहे, त्यामुळे त्याला कॉलेजमध्ये आम्ही ठेवू शकत नाही, असे म्हणून आता सर तिथून निघून जातात. आता मात्र मीरा राजला कॉलेजमध्ये ॲडमिशन कसं मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.